फराकटे घराण्याचा बिद्री साखर कारखान्यात वारसा कायम, मनोज फराकटे यांची संचालकपदी निवड. बिद्री तालुका कागल येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळातील रिक्त पदावर माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज गणपतराव फराकटे यांची सर्वानुमते निवड झाली. त्यांच्या वडिलांचा स्वर्गीय गणपतराव गुंडू फराकटे यांचा अचानक झालेला मृत्यू या पदाला रिक्त करून गेला होता. पण आता त्यांच्या नेतृत्वाचा वारसा त्यांचे सुपुत्र मनोज फराकटे चालवणार आहेत.
या निवडीच्या वेळी प्रादेशिक उपसंचालक साखर जी जी मावळे यांच्या अध्यक्षतेखालील सभेत कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील उपस्थित होते. मनोज फराकटे यांचे नाव संचालक सुनील सूर्यवंशी यांनी सुचवले आणि रणजित मुडक शिवाले यांनी त्यास अनुमोदन दिलं. स्वर्गीय गणपतराव फराकटे यांनी दोन हजार पाच पासून सलग वीस वर्ष बिद्री साखर कारखान्याच्या संचालक मंडळात उपाध्यक्ष म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या निधनानं रिक्त झालेल्या पदावर त्यांचा मुलगा मनोज फराकटे यांची निवड ही घराण्याच्या सहकारी क्षेत्रातील योगदानाला सलाम करणारी आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.